नमस्कार, मी अत्यंत हालाकीच्या आणि गरीब परिस्थितीतून काम करतो आहे आणि मी स्विगी या कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करतो. मी माझी रोजीरोटी सोडून, म्हणजे <clears throat> रोजीरोटी सोडून, घरचं सगळं घरदार सोडून ना या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी दिवस घालवतो आहे.
जोरात जोरात बोला.
पण प अमोल कोल्हे साहेबांचा आर अर्जामध्ये एवढ्या मोठ्या त्रुटी असताना पण त्यांचा अर्जावरती विचार केला जातो आहे. काही ठराविक उमेदवार आहेत, त्यांच्या फक्त छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांचे अर्ज नाकारले. पण आम्ही एवढी मेहनत करूनसुद्धा, हां, मा माझा अर्ज वैध आहे.
बरं, तुमचा अर्ज वैध आहे का अवैध आहे?
पण जर का असा निपक्षपाती म्हणजे चुकीच्या चुकीचा भेदभाव होत असेल तर माझी अशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती असेल की मी अर्ज मागे घेतो आहे.
भेदभाव. बरं, आपला अर्ज बाद झाला का अ, वैध आहे का अवैध आहे?
अवैध केलं आहे. माझं पूर्ण कागदपत्र असताना सुद्धा आम्ही फाईल तर चोवीसला पूर्ण चेक करून सुद्धा तर आमचं पंचवीस तारखेला पैसे भरून फा फाईल द्यायचीच होती, तर दिली पण फाईल. त्यांनी काय केलं माहीत नाही, पण ते कागदपत्र सगळं होते, तरी पण त्यांनी रिजेक्ट करून टाकलं.
आपलं काय म्हणणं आहे?
माझं मी शिरूर लोकसभेमधून आहे.
जोरात बोला.
त्र्यंबक नारायण कांबळे माझं नाव. आज या ठिकाणी आम्हाला बोलवल्याप्रमाणे आम्ही उमेदवार म्हणून आलो आणि या ठिकाणी अ, बघत आहे आपण एवढं संविधानाची पायमल्ली केली जाते. कुठल्याही संविधानाचा मान राखला जात नाही. संविधान म्हणजे हे सर्वश्रेष्ठ देशाचं संविधान मानलं जातं आणि त्या संविधानाची या ठिकाणी पायमल्ली झालेली आमच्यासमोर आहे आणि ती स्थिती आम्हाला मांडण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. आता माझा फॉर्म हा वैध झालेला आहे आणि वैध झालेला असताना ज्यांचा अवैध झाला आहे त्यांच्यासाठी मी बोलत असताना त्या ठिकाणी मला सुद्धा दाबण्याचा प्रयत्न केला. संविधानाची या ठिकाणी पायमल्ली झाली आणि बडे बडे नेते त्यांच्या एवढ्या मोठ्या मोठ्या चुका, त्याच्यामध्ये काय गुन्ह्याची माहिती लपवली, काही कॉलम खुलले, सा बाकीच्या नेत्यांचे बाकीच्या उमेदवारांचे खाली खादी सही नसेल तरी रिजेक्ट केले. मग याला एवढा वेळ का लागतो? वेळ लागायचा संबंध काय? अकराच्या आधी तुम्ही इथं सगळं कागदपत्र देण्याची पूर्तता करण्याचे यांचे आदेश आहेत ना, मग एवढा वेळ घ्यायची गरजच काय? हा फॉर्म तात्काळ रिजेक्ट त्यांनी त्याच वेळेस करायला पाहिजे होता. त्यांनी एवढा वेळ घेतला, उलट ह्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एवढे लोक तिथं बसून, एवढे उमेदवार बसून आहेत, त्यांचा ह्यांनी वेळ घेतला, त्यांचीसुद्धा त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि कायद्याचं उल्लंघन केलं यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे.
ओके.
नमस्कार, मी राजेंद्र उर्फ राजाराम बाबूजी ढोमसे. मी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मी काल काल उमेदवारी अर्ज दाखल केला. दाखल करताना मला त्यांनी ज्या ज्यावेळेस त्यांनी सांगितलं का हा कागद आण, तो कागद आण, चार वेळा मी खाली जातोय, वर येतोय आणि तिथं जे पेपर चेक करायला होते त्यांच्या अधिकारी मंडळी यांच्या चुकीमुळे माझा फॉर्म बाद झाला. कारण यांनी जर सांगितलं असतं तर माझा फॉर्म बाद झाला नसता. आणि मी ज्यावेळेस घरी गेलो, निघालो फॉर्म देऊन, डिपॉझिट भरलं, सगळं भरलं, सगळं झालं, फॉर्म भरल्यानंतर इथं आलो. मला साहेबांनी अकराच्या आतमध्ये बोलवलं. मी अकराच्या आतमध्ये आलो आणि त्यांची जी क्युरी होती ती काढून दिली आणि त्यांच्यासमोर बसलो. मला म्हटले मी करतो. आणि नंतर आल्यानंतर बाकीचं आमचे सगळे कागदपत्र घेतले आणि ज्यावेळेस माझी फाईल आली त्यावेळेस त्यांनी माझा सही फक्त ऑफिडेविट सगळं ओके होतं, ऑफिडेविटवर फक्त सही राहिली होती आणि मी सही त्यांच्यासमोर पण करू शकत होतो. आणि जर मी सर्वसामान्य उमेदवार फक्त सहीमुळे माझा जर राजेंद्र डोमसे, राजेंद्र उर्फ राजाराम बाबूजी डोमसे, माझा सहीमुळे उमेदवारी अर्ज जर हे बाद करत असेल, जर काहींनी ऑफिडेविटमध्ये गुन्हे, काही उमेदवारांनी ऑफिडेविटमध्ये गुन्हे लपवलेत, त्यांचे अर्ज उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे त्यांचा फॉर्म तुम्ही वैध करताय आणि आमचं सर्वसामान्य सर्वसामान्यांचे तुम्ही अर्ज बाद करताय.
आपलं नाव? कुठल्या उमेदवारांनी? बरं.
ही लोकशाही, या लोकशाहीमध्ये आम्ही पण निवडणूक लढू शकत नाही का? हा आमचा अन्याय. आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार, आम्ही हायकोर्टात जाणार, तोपर्यंत आम्ही ही निवडणूक लढू होऊ देणार नाही आणि आम्ही उमेदवार गप्प बसणार नाही, कारण आमच्यावर अन्याय केला आहे.
अर्ज माघारी घेणार आम्ही.
आम्ही ज्यावेळेस निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार करायला गेलो, निवडणूक निर्णय अधिकारी आम्हाला बोलू देत नाही. जर आमचं चुकीचं असेल तर त्यांच्या सगळं म्हणजे ऑफिसमधले कॅमेरेचे footage, C C C C T V footage check करावे.
Shooting check करा.
आम्ही आमची सगळी धावपळ बघावी, तिथं किती लोकं होती फॉर्म चेक करायला. सगळी कोर्टाने येणार, आम्ही कोर्टाकडे जाणार, C C T V footage मागवणार आणि संबंधित आमच्यावर जो जे अन्याय झाला त्यांची कोर्टामार्फत, निवडणूक आयोगामार्फत आयोगामार्फत चौकशी झाली पाहिजे.